हॅलो, हाय, नमस्कार. Chic Swad या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मुगाचे आप्पे कसे बनवायचे ही रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा रेसिपी आवडली किंवा नाही आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. आप्पे बनवण्यासाठी मी एक वाटीभर मूग 10 ते 12 तासासाठी भिजवून घेतले आहेत. त्यानंतर मूग स्वच्छ धुवून मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची आणि टोमॅटो घालून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालून घ्यायची आहे. यामध्ये तुम्ही गाजर, बीन्स किंवा सिमला मिरची सुद्धा घालू शकता. यामध्ये मी हिरवे वाटाणे घातले आहेत. त्याचबरोबर हळद, पांढरे तीळ, धणे पावडर आणि खायचा सोडा देखील घालून घ्यायचा आहे. हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून तयार करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि रेस्ट करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत ओल्या नारळाची चटणी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी मी ओला नारळ, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर, अद्रक घेतला आहे. हे मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने चटणी तयार करून घ्यायची आहे. आता चटणीसाठी तडका देण्यासाठी मी तडका बॉलमध्ये तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा पांढरे तीळ घालायचे आहेत, कढीपत्ता घालायचा आहे आणि थोडेसे हिंग पावडर देखील घालून घ्यायचे आहे. तुम्ही या पद्धतीने आप्पे बनवून बघा. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर मला नक्की सांगा. अशा पद्धतीने चटणीला तडका दिलेला आहे. आता चटणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि ह्यामध्ये देखील चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आपली चटणी बनवून तयार झाली आहे. चला तर आता आप्पे तयार करायला घेऊया. त्यासाठी मी गॅसवर आप्पे पात्र ठेवलं आहे. आप्पे पात्राच्या खोमणीमध्ये तेल घालून पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून आप्पे पात्राला चिकटणार नाहीत. यामध्ये पांढरे तीळ घालून घ्यायचे आहेत. प्रत्येक खोमणीमध्ये आप्पेसाठी बनवलेलं बॅटर मिश्रण घालून घ्यायचं आहे. या पद्धतीनं एक एक करून सगळ्या खोमणीमध्ये बॅटर घालून घ्यायचं आहे. शक्यतो साईडचे जे खोमणी आहे त्यामध्ये सगळ्यात आधी बॅटर घालायचं आहे आणि मध्यात आहे त्यामध्ये नंतर घालायचं आहे. अशा पद्धतीने झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटांसाठी रेस्ट करून द्यायचं आहे. नंतर आप्पे पलटी करून पुन्हा एकदा त्यावरती तेल घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपले आप्पे बनून तयार झालेले आहेत.
चला तर सर्वांनी आप्पे खायला या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन नक्की प्रेस करा. धन्यवाद.